नमस्ते, तुमचा मित्र विकी बघायला लागतंय. आज आपण आलेलो आहे इथे, बघू शकता शेळी मेंढरं जे फिरवतात, 50-60 किलोमीटरने चालायला लागते. उन्हात, तानात, पावसात त्यांचं आयुष्य भरपूर अवघड आहे. तुम्ही बघू शकता, हे शिवाजी मंडले साहेब आहेत, हे यांचे जनावर आहेत. साहेब, तुम्हाला कसं वाटतं हे काम हे?
आम्हाला काय येळभर फिरवायची, चारा पाणी यांनासनी हेच की लांब लांब जायला लागतंय.
मग हे यांचं असं काम आहे, ते बघू शकता. हे एवढी मेंढर घेऊन फिरणे. ह्यांचे बारकं डॉग कुत्रं पण आहे सोबत, आहे, झोपलेलं आहे आता.
या.
बघू शकता, हे सगळं असं आहे.
मात्या.
हे यांचे डॉग आहे, झोपलं, उठलं आता. हे बघा, शेळी पण हे रक्षा करते, संरक्षण यांचं. ठीक, ओके, धन्यवाद.